काय
आपण ठेवा वैद्यनाथाच्या पिढीवर हात 2 मिनिटात तुम्हाला 80 लाख.
अण्णा, आमचं काय सांगा, आम्ही तर पैसे त्यांच्या हातात दिलेत.
हा, मग आता हे आता जरांगे पाटलाकडे शरद पवारकडे जाऊन का सांगा बरोबर.
आता यांचं असं म्हणणं आहे सगळ्यांचं. बघा आता काय ते मारल्यामुळं का ते त्यांनी फोन उचलायला तयार नाही तर.
हा.
आणि आता ही बाकीचे कोण म्हणजे तुम्ही तिथून घेऊन जावा म्हणलो, आम्ही आणलो.
मला काय म्हणायचं, ठीक आहे ना, तुम्ही म्हणतात ना. त्याला समोर तरी आणा, मी 80 लाख रुपये देतो तुम्हाला, त्यांची माय कशी धावायची कशी घ्यायची?
आम्ही आणल्यावर तुम्ही मारले. अण्णा त्यांनी आता येणार नाहीत समोर, कारण का तुम्ही त्यांनी पहिलेच यायला भेट होते 2 दिवस.
मग आता मग ह्याच्यात घेणं देण्याचं आमचं कशाला खापर वाजवायला दादा?
नाही अण्णा, आम्ही कशाला वाजवू, मी लहान माणूस आहे.
अहो विषय तसा नाही हो, पण हे जे होतंय ते तुम्हाला वाटत नाही का चुकीचं आहे?
नाही, चुकीचं वाटतंय, पण आता हे सगळे ऐकायला तयार नाही, तुम्ही तर काय करणार आहे?
अहो,
त्यांनी म्हणतात पैसे जर देत असाल, पैसे जर देत असाल तर आम्ही थांबू.
नाही, नाही, मी काय म्हणतो तुम्हाला,
दादा त्यांनी येणं तर शक्य नाही अण्णा. त्यांनी मारल्यामुळे अण्णा त्यांनी येणं शक्यच नाही आता.
नाही, नाही, मी काय म्हणतो दादा, तुम्ही पैसे कोणाच्या हातात दिले?
नाही, आम्ही मेजरचं दिले, आम्ही म्हणलो की तुम्हाला पहिल्यापासून मला मेजरचे पैसे दिले आम्ही.
आणि हे काय पाटील साहेबाकडे जाऊन काय सांगणार नाही मला, यांनी पैसे दिले हेच बोलले ना.
तुम्ही कबूल केले म्हणा दिले म्हणून. हा बरोबर आहे का ना?
हा, मग ह्याच्यात आमचा काय रोल आहे?
कबूल केलं ते म्हणा 100. नाही, पण तुम्ही 141 दिलेत आधी आणि तुमच्या PA ने लिस्ट दिलेली आहे. कबूल केलं.
अहो दादा, कोण पीए माझा?
कांबळे. कांबळे कांबळे.
अण्णा.
काय काय करायचं बघा आता काय म्हणणार.
अहो मी म्हणलं ना, ठीक आहे, तुम्हाला 80 लाख रुपये देतो, अरे माझ्याकडे नाही, त्या मायगाड्याला चालू द्या मला, त्यांच्याकडून चेकअप बिकअप तरी घेऊ द्या.
हा पण अण्णा आज आपण आणलं त्यांना, ते मारल्यामुळे गेले ते आमचे फोन पण उचला तयार नाहीत ना.
मी उशिरा आता त्याला धक्का पण लावत नाही.
हा
लोकेशन टाका.
मारल्यामुळे तर गेले ते.
ठीक आहे, ते मारल्यामुळे गेले
बरोबर.
आम्ही त्याच्यामुळे घेऊन आलो.
तर प्रयत्न करतो अण्णा त्यांना बघायला बोलव.
येत नाही ते. तुम्ही तुमच्या समोर तेवढ्यासाठी तर घेऊन आलो तुम्हाला.
80 लाख तुम्हाला माहिती, 50-60 लाख रुपये दादा.
बोलू आम्ही दोन.
नाही नाही, बोलू द्या,
नाही येणार. बोलू द्या, बोलू द्या.
एक मिनिट थांबा, आमचा दुसरा एक पार्टनर बोलतो म्हणतो यांना.
अण्णा, विषय काय झालाय माहित आहे का? आता आम्ही, मी हे चव्हाण साहेब दोघं तिघ जण आम्ही तुमच्याकडे आत आलतो, बरोबर आहे का? यांचा मेन लीडर सगळ्या मशीन मालकाचा मेजर आणि सानप, ते दोघं बी तुम्हाला सांगतो फोन उचलाय तयार नाही ते आणि फोन लागत नाही. त्यांना घरी आम्ही माणसं पाठवली होती तिथली, तर ती घरी पण नाही ती आता, बरं का चालूला. आता आम्ही पूर्ण प्रयत्न केला त्यांना उचलून आणायचा, ती काय आम्हाला गाव ना ती.
काय म्हणायचं दादा, आता ठीक आहे, मी मला मला त्यांच्याकडून काहीतरी घेऊ द्या, चेक पिक पण घेऊ द्या.
हां.
80 लाख रुपये दादा कसे म्हणून सोडून द्यायचे सांगा.
बरोबर आहे, नाही का की आता काय विषय झाला माहिती आहे का?